नमस्कार मित्रांनो, आपण या ट्युटोरियलमध्ये बघणार आहोत एखाद्या गाण्याचे व्होकल्स आपल्याला कसे काढता येईल. त्यासाठीची आपण सोपी मेथड ऑडासिटी या मोफत सॉफ्टवेअर जे ऑडिओ एडिटिंगचं सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये आपल्याला हे व्होकल्स कसे काढता येईल ते आपण बघूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर ऑडासिटी ओपन करा. ऑडासिटी ओपन केल्यानंतर आपल्याला ज्या फाईलमधले व्होकल्स काढायचे आहेत, आवाज गाण्याचा आवाज काढायचा आहे आणि karaoke track बनवायची आहे, ती ट्रॅक अगोदर ओपन करा. साधारण मी आता इथे हे गाणं ओपन केले, गाणं ओपन झाले. आता या गाण्यामधले बेस फ्रिक्वेन्सी आणि ट्रेबल फ्रिक्वेन्सी या दोन फ्रिक्वेन्सीच्या मधला जो टप्पा असतो तो व्होकलचा असतो. साधारण मिड फ्रिक्वेन्सी या व्होकल्स असतात. आणि म्युझिक जरी वेगवेगळ्या दोन स्टिरिओ ट्रॅकमध्ये वेगवेगळे जरी असलं तरी गाण्याचे जे बोल असतात किंवा गाणं जे रेकॉर्ड केलं जातं ते साधारणपणे मोनो असतं, सिंगल असतं. आणि त्याच गुणधर्माचा फायदा घेऊन आपण इथे हे व्होकल्स यातून कॅन्सलेशन व्हॉइस कॅन्सलेशनद्वारे करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर जावं लागेल आपल्याला ट्रॅकचं जे टायटल आहे या इथे एक ट्रायंगल दिसेल आपल्याला, या ट्रायंगलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ट्रायंगलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला स्प्लिट स्टिरिओ ट्रॅक म्हणून आपल्याला ऑप्शन दिसतोय. स्प्लिट स्टिरिओ ट्रॅक नावाचा आपल्याला ऑप्शन दिसतोय. स्प्लिट केल्यानंतर आपल्याला दोन इथे वेगवेगळ्या ट्रॅक्स दिसतील. लेफ्ट राईट चॅनलसाठीचा आपला अगोदरचा एकच चॅनल होता आणि त्या आता इथे आपल्याला दोन चॅनल दिसत आहेत. या दोन चॅनलमध्ये आपल्याला वेगवेगळे एडिटिंग करायची आहे. पहिलं कुठलंही एक चॅनल सिलेक्ट करा, त्यानंतर इफेक्टमध्ये जा. इफेक्टमध्ये झाल्या गेल्यानंतर आपल्याला इक्वलायझेशनमध्ये जायचं आहे. इक्वलायझेशन गेल्यानंतर आपल्याला दोनशेच्या जी आपल्याला ही अशी आडवी आडवा बार दिसेल इक्वलायझेशनमध्ये, इथे फ्रिक्वेन्सीच्या आपल्याला व्हॅल्यूज दिसतील. या व्हॅल्यूजमध्ये आपल्याला दोनशेवर क्लिक करा आणि शंभरवर क्लिक करा आणि शंभरचा पॉईंट ड्रॅग करून आपल्याला तो पूर्णपणे बॉटममध्ये आणायचा आहे. म्हणजे आपल्याला इथला या एका ट्रॅकमधला बेस आपल्याला बेस फ्रिक्वेन्सी जी आहे ती काढून टाकायची आहे. एका ट्रॅकमधली बे बेस फ्रिक्वेन्सी आपण काढून टाकू. साधारणपणे याच्यामुळं काय होईल, या दोन्ही ट्रॅकमध्ये फरक येईल. थोडासा बेसमध्ये ब्रेक बेस फ्रिक्वेन्सीमध्ये फरक असल्यामुळं गाण्याचं ज्यावेळेस आपण फायनल व्होकल ज्यावेळेस काढून टाकू त्यावेळेस व्होकल काढल्यानंतर जे व्हॉइस कॅन्सलेशन होणार आहे त्यामध्ये बेसचं कॅन्सलेशन होणार नाही. त्यानंतर आपण दुसऱ्या ट्रॅकमध्ये जाऊया, दुसरी ट्रॅक पूर्ण सिलेक्ट करूया. त्यानंतर आता ही ट्रॅक आपल्याला इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ही ट्रॅक इन्व्हर्ट करायची आहे. इन्व्हर्टवर आपण क्लिक करूया. आता ही ट्रॅक आपण इन्व्हर्ट करून टाकली आहे. आता काय होईल, इकडचे जे व्होकल्स वाजतील या ट्रॅकमधले ही फ्रिक्वेन्सी या ट्रॅकमधल्या फ्रिक्वेन्सीच्या अपोजिट असल्यामुळं व्होकल ॲटोमॅटिकली नॉईज कॅन्सलेशनने व्होकल कॅन्सल होतील. आता व्होकलमध्ये किंवा गाण्याच्या आवाजामध्ये इको किंवा रिव्हर्ब जर असेल तर तो तो इको किंवा रिव्हर्ब या पद्धतीने आपल्याला काढता येणार नाही, पण बऱ्यापैकी साऊंड या पद्धतीने आपल्याला आवाज जो आहे तो ट्रॅकमधून आपल्याला या पद्धतीने काढता येतो. आता परत एक टप्पा राहिला आपला, यामध्ये आपल्याला दोन्ही ट्रॅक वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत, दोन्ही ट्रॅक मोनो करून घ्यायच्या आहेत. आता इथे लेफ्ट चॅनल आहे त्याऐवजी आपण इथे याला मोनो करून घेऊया. नंतर सेकंड चॅनलला आपण इथे इथे पण याला मोनो करून घेऊया. दोन्ही चॅनल मोनो करून घेतलेत. आता आपण आपली पद फाईल वाजवून पाहूया.
बऱ्यापैकी इथं आपल्याला साऊंड या फाईलमधला कन्वर्ट म्हणजे निघून व्होकल्स निघून गेलेले दिसत आहेत. अशा पद्धतीने आपण एक कुठल्याही ट्रॅकमधला कुठल्याही स्टेरिओ ट्रॅकमधले व्होकल्स आपल्याला या पद्धतीने सुद्धा काढता येईल. अजून एक दुसरी पद्धत यामध्ये ऑडासिटीमध्ये आपल्याला वापरता येईल. त्या पद्धतीचा आपण ट्युटोरियल नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. Thank you.